आज आपण अगदी बेकरीमध्ये मिळतो तसाच केक आज बघणार आहोत. पूर्ण डिटेल रेसिपी, क्रीम कशी फेटायची, कोणतं प्रीमिक्स वापरायचं, सर्व आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. तर इथे मी सर्वात पहिले प्रीमिक्स घेतलं. प्रीमिक्स हे पल्सबेरीचं आहे. हा फाईव्ह के जीचा बॅग आहे. याच्यामध्ये तुम्हाला एका पावपासून सुद्धा प्रीमिक्स मिळते. याच्यामध्ये अजून गुडरिचचं सुद्धा प्रीमिक्स असते, पण गुडरिचपेक्षा पल्सबेरीचं प्रीमिक्स छान असते. त्यानंतर एक कुकर ठेवायचा प्रीहीट होण्यासाठी. तुमच्याकडे कुकर असेल तर कुकर, नाही तर गंज ठेवला तरी चालते. त्यानंतर वन फोर्थ कप घ्यायचा. वन फोर्थ हा असा मेजरमेंटचा कप नसेल तर तुम्ही चम्मचने, छोट्या चम्मचने फोर चम्मच तेल टाकून घ्यायचं. हे माप आपला अर्धा किलोच्या केकचा आहे. त्यानंतर अर्धा किलोचा एक केक टीन घ्यायचा. त्याला सुद्धा तेलाने ग्रीस करायचं. तुम्ही तेलाने ग्रीस करणं नवीन असाल तर तेलाने ग्रीस नाही केलं तरी चालते. तुम्ही मैद्याने ग्रीस करा किंवा बटर पेपरनी यूज केला तरी पण चालते. पण तेलाने व्यवस्थितशीर जर ग्रीस केलं तर त्याची कशाचीच आवश्यकता आपल्याला पडत नाही. त्यानंतर चॉक चॉकलेट इसेन्स घेतलं मी इथे. ते अगदी दोन ते तीन थेंबच आपल्याला टाकून घ्यायचं. आणि इथे माझ्याकडे दोन कप आहेत. एक दोनशे चाळीस ग्रॅमचा आहे आणि एक दोनशे ग्रॅमचा आहे. तर दोनशे चाळीस ग्रॅमचा जर तुमच्याकडे असेल तर एकच कप घ्यायचा आणि दोनशेवाला असेल तर एक कप आणि अजून अर्धा एक कप, म्हणजे असं अडीचशे ग्रॅम आपल्याला प्रीमिक्स घ्यायचं. हे पल्सबेरीचं प्रीमिक्स आहे. हे आपल्याला ओळखताना पल्सबेरीचं प्रीमिक्स अगदी पिठासारखं बारीक असते आणि गुडरिचचं प्रीमिक्स जाडं असते, ते आपल्याला चाळूनच घ्यावं लागते. पण मी पल्सबेरीचंच प्रीमिक्स यूज करते कारण त्याची टेस्ट खूप छान असते. इथे मी पाणी यूज करत आहे बॅटर करण्यासाठी. तुम्ही याच्या जागी दूधसुद्धा घेऊ शकता. फक्त दूध हे तुमचं रूम टेम्परेचरवरचं असलं पाहिजे. दूध फ्रीजमधलं तुम्हाला यूज करायला चालत नाही. नंतर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला बॅटर मिक्स करून घ्यायचं. पाणी एकदम टाकायचं नाही. चॉकलेट प्रीमिक्स हे थोडं पाणी ऑब्झर्व करू शकते, पण व्हेनिला प्रीमिक्स पाणी अजिबात ऑब्झर्व करत नाही. त्याच्यामुळे थोडं हळूहळूच पाणी टाकायचं, एकदम पाणी टाकून घ्यायचं नाही. याने जर एकदा बॅटर पातळ झालं तर घट्ट होण्यासाठी खूप सारं प्रीमिक्स आपल्याला परत टाकावं लागते त्याच्यामध्ये. हे मेजरमेंट पूर्ण मी अर्धा किलोच्या केकसाठी सांगत आहे. तर मला इथं अर्धाच कप पाणी लागलं. तुम्ही याच्या जागी दूध यूज केलं तरी चालते. हा आपण घरी बनवता तर तुम्ही दूध यूज केलं तरी चालते. फक्त दूध अगदी रूम टेम्परेचर किंवा रूम टेम्परेचरवर ठेवण्यासाठी विसरले तर तुम्ही दूध थोडं यूज करायच्या अगोदर थोडं गरम करून घ्यायचं. बॅटर टीनमध्ये टाकणं झाल्यानंतर छान असा पाच सात वेळेस हा टीन टॅप करून घ्यायचा आणि कुकरला अगदी सेंटरमध्ये हा टीन ठेवून द्यायचा. कुकरला वन साईड जर हा टीन गेला तर वन साईडच केक हा फुगून येते.
त्यामुळे टीन हा अगदी मध्यम ठेवायचा आणि गॅसचा फ्लेम अगदी लो टू मीडियम ठेवायचा. बघू शकता, एक वीस मिनिटं हा केक बेक करून घेतला मी. मधामधात आपल्याला चेक करायचं नाही, वीस मिनिटापर्यंत आपल्याला केकला चेक करायचं नाही. नंतर केक झाला की नाही हे चेक करण्यासाठी तुमच्याकडे स्टीलचा चाकू असेल तर चाकू, नाही तर टूथपिकने थोडं टाकून बघायचा मध्यभागी. अगदी क्लिअर जर निघाला तर केक अगदी व्यवस्थितशीर बेक झालेला आहे. आणि कुकरमध्ये काढून घ्यायचा. पूर्ण थंड झाल्याशिवाय आपल्याला हा केक काढायचा नाही. थंड होण्यासाठी जेव्हा ठेवसाल तेव्हा एक रुमाल टाकूनच थंड व्हायसाठी ठेवायचा. तसाच पूर्ण खुला ठेवून द्यायचा नाही, नाहीतर पूर्ण केक कडक होऊन येतो. त्यानंतर चाकूच्या साईडने पूर्ण साईड आपल्याला ढिल्या करून घ्यायच्या आणि थोडा चाकूच्या साहाय्याने थोडं वरती वरती उचलून घ्यायचा. याने काय होतं की केक अलगद निघून येते. नंतर आपल्याला क्रीम घ्यायची. क्रीम आपल्याला यूज करताना दोन ते तीन घंटे फ्रीझरमधून काढून ठेवायची, नंतरच आपल्याला क्रीम यूज करायची. फ्रीझरमधून काढून लगेच जर यूज केली तुम्ही तर जशी जशी क्रीम फेटल्या जाते तशी तशी ती पातळसुद्धा होते. आपल्याला जेव्हा एक क्रीम यूज करायची तेव्हा दोन तीन घंटे फ्रीजच्या बाहेर ही क्रीम काढून ठेवायची आणि अगदी आपण जेव्हा यूज करतो तेव्हा अशी पातळ असली पाहिजे तेव्हा क्रीम यूज करायची. पण जास्त पातळच्या याच्यामध्ये तुम्ही एकदम गरम करून घ्यायची नाही, थंड असली पाहिजे ती. या पद्धतीने जर केली तर आपल्याला खालून बर्फ वगैरे ठेवण्याची काहीच आवश्यकता नाही. आणि बीटर जेव्हा तुम्ही बीटरच्या मशीने क्रीम फेटता तेव्हा स्लोली स्लोली पहिले एक स्टेप नंतर दोन अशा स्टेप स्टेप वाढवत जायच्या. आपल्याला पूर्ण पाच मिनिटच लागतात फक्त क्रीम फेटण्यासाठी. असं केल्याच्याने क्रीम क्रीम अगदी लवकर पातळ होत नाही. बघू शकता पाच मिनिटच झाली मी क्रीम फेटून घेतली आहे, तर अगदी थिक झाली आणि परफेक्ट क्रीम आपली फेटून झाली. क्रीम फेटून झाली की ताबडतोब फ्रीजमध्ये ठेवायची, ती आपल्याला बाहेर ठेवायची नाही. आणि क्रीमचं पॅक आपल्याला तुम्ही स्टॅपलर सुद्धा लावू शकता, पण मी इथं चिमटा लावून घेते. स्टॅपलर लावल्याच्याने काय होतं की आपण जेव्हा ते स्टॅपलर काढायला जातो तेव्हा ते स्टॅपलरची पिन क्रीममध्ये पडते, त्यामुळे मी स्टॅपलर स्किप करते. त्यानंतर शुगर सिरप म्हणजे एक चम्मच साखर घ्यायची आणि थोडं अर्धा ग्लास पाणी करून शुगर सिरप करून घ्यायचं. त्यानंतर केक घ्यायचा आणि केकच्या तीन लेयर वाढून घ्यायच्या आपल्याला. तुम्ही याला दोऱ्याने सुद्धा कट करू शकता. केकच्या लेयर उचलताना आपल्याला हाताचा सपोर्ट द्यायचा, नाहीतर केक तिथेच ब्रेक होतो. त्यामुळे हाताच्या सहाय्यानेच आपल्याला केकची स्लाइस उतरून उचलून ठेवायची. तुम्ही अलगद जर केक उचलला तर ते अगदी सॉफ्ट झालेला असला तर केक तिथेच ब्रेक होते. बघू शकता मी असा सपोर्ट दिला तसाच तशाच पद्धतीने आपल्याला स्लाइस उचलून उचलून घ्यायची. मी तिन्ही स्लाइस वेगळ्या ठेवल्या.
त्यानंतर हाफ के जीचा बेस घ्यायचा आणि मी इथे पायपिंग बॅग घेतली. पायपिंग बॅगमध्ये आपल्याला कोणत्याही ग्लासमध्ये वगैरे टाकायचं काम नाही. थोडी फोल्ड करायची आणि त्याच्यामध्ये क्रीम भरून घ्यायची. आपल्याला पायपिंग बॅगमध्ये क्रीम भरून झाले की परत आपल्याला ही क्रीम फ्रीजमध्ये ठेवून द्यायची. आपल्याला बाहेर अजिबातच ठेवायची नाही. त्यानंतर आपल्याला पायपिंग बॅगला अगदी छोटासा कट करून घ्यायचे, जास्त मोठा कट करायचा नाही. नंतर बेसला थोडी क्रीम लावून घ्यायची. बेसला क्रीम लावल्याच्याने केक हालत नाही. शुगर स्ट्रीप करून टाकून घ्यायचं पूर्ण केकला. तुम्ही हे शुगर स्ट्रीप बॉटलने टाकलं तरी तरी पण चालते. मी चम्मचनंच टाकून घेत असते. क्रीमचे बरेच प्रकार असतात. इलाईट आहे, गुडरिच आहे, क्रोकोड्राईल आहे. तर तुम्ही याच्यातून कोणताही क्रीम यूज करू शकता. एका क्रीमच्या पॅकमध्ये तुमचे तीन केक होतात नवीन असाल तर, आणि अगदी परफेक्ट असाल तर चार केक तुमचे आरामशीर होतात. क्रीमचे अगदी दोन तीन प्रकार आहेत, तर ते मी तुम्हाला सांगितलेच. पण कधी पण क्रीम यूज करताना जर नवीन असेल तर थोडी जास्त घ्यायची, जेणेकरून पुरेसे होऊन जाते तुम्हाला. त्यानंतर मी मालासचं चॉकलेट सॉस घेतलं. मालासचा चॉकलेट सॉस नसेल तर तुम्ही घरीच गनाज बनवून इथे यूज करू शकता. सर्वीकडे स्प्रेड करून घ्यायचे, जेणेकरून केकचे टेस्ट सुद्धा एकसारखी लागते, नाहीतर कुठं गोड लागते कुठं फिक्की लागते असं होऊन जाते. त्याच्यामुळे चॉकलेट सॉस अगदी सर्वीकडे फैलवून घ्यायचं. त्यानंतर थोडे चोको चिप्स टाकून घ्यायचे. चोको चिप्सच्या जागी तुम्ही चॉकलेट टाकले तरी पण चालते. नंतर दुसरी लेअर तशाच पद्धतीने ठेवून घ्यायची. दुसरी लेअर ठेवताना हाताची सपोर्ट द्यायचा आणि परत शुगर स्ट्रीप करून घ्यायचं. मी इथं पायपिंग बॅगनेच क्रीम लावून घेते, कोणी स्पॅच्युलाने लावून घेते. तर स्पॅच्युलाने क्रीम थोडी जास्त लागते. पायपिंग बॅगने जर लावली तर अगदी पद्धतशीर क्रीम लागते. जास्त क्रीम लागत नाही आणि कमी पण लागत नाही. जेवढी पाहिजे तेवढीच क्रीम आपण लावू शकतो. त्यानंतर छान स्प्रेड करून घ्यायची क्रीम आणि परत तशाच पद्धतीने चॉकलेट सॉस टाकून घ्यायचं. बटरस्कॉचमध्ये, पायनॅपलमध्ये कोणताही तुम्हाला प्रोडक्ट यूज करायचा असेल तर मालासचा अगदी छान असतात प्रोडक्ट. आणि मी तुम्हाला रेफर करेन की गुडरिचपेक्षा पल्सबेरीचे प्रीमिक्स छान असतात.
कारण गुडरीचं प्रीमिक्स यूज करताना तुम्हाला ते चाळूनच घ्यावं लागते, त्यात साखरचं प्रमाण भरपूर असते, जाडी जाडी साखर असते त्याच्यामध्ये, तर त्यामुळे ते गुडरीचं प्रीमिक्स आपल्याला चाळूनच घ्यावं लागते. आणि पल्सबेरीचं तसं काहीच नाही आहे, अगदी बारीक असते आणि छान बॅटरसुद्धा पटकन होते आणि टेस्टसुद्धा खूप छान लागते. त्यानंतर दुसरी लेअर ठेवून घेतली मी. ही लेअर आपल्या अगदी खालची लेअर असते, ते वरतून ठेवायची, जेणेकरून जे क्रिस्टल असतात ते वर निघत नाही आणि आपल्याला क्रीमसुद्धा जास्त लागत नाही. अगदी थोड्या क्रीमने पूर्ण केकला बे कव्हर करून घ्यायचं. पहिले थोड्या क्रीमने कव्हर करून घेतलं की आपल्याला जास्त क्रीम लागत नाही आणि ते जेव्हा फिनिशिंग करतो आपण तेव्हा ते क्रिस्टल आपल्या क्रीममध्ये येत नाही. त्यानंतर मी साईडची क्रीमसुद्धा पायपिंग बॅगनेच लावून घेत आहे. क्रीम जेव्हाही यूज करताल तुम्ही तेव्हा फ्रीजमधून काढायची, पायपिंग बॅग भरून घ्यायची आणि परत तशीच क्रीम फ्रीजमध्ये ठेवून द्यायची. आणि क्रीमचं पॅक हे आपल्याला फ्रीजरमध्ये स्टोअर करायचं असते, बाहेर नाही. जेव्हा आपल्याला क्रीम यूज करायची तेव्हाच फक्त दोन तीन घंटे अगोदर आपल्याला क्रीम काढून ठेवायची असते. नंतर स्पॅच्युलाच्या सहाय्यानेच अगदी छान फिनिशिंग देऊन घ्यायची. तुमच्याकडे स्पॅच्युला नसेल तर तुम्ही चाकूने केले तरी चालते किंवा आपल्याकडे पॅन कार्ड वगैरे असतात खराब झालेले तर त्यांनी सुद्धा छान होते. नंतर साईडनं मी स्क्रब आहे माझ्याकडे स्क्रबर, तर त्याने करून घेत आहे. हे अगदी कमी दो तीस चाळीस रुपयामध्ये कोणत्याही स्टोअरवर मिळून जाते आणि एकदा आणून ठेवलं की नेहमीसाठी आपल्याला कामात येते. केकला छान फिनिशिंग देऊन घ्यायची. त्यानंतर मी अजून सुंदर बनवण्यासाठी त्याला थोडेसे मार्केटमध्ये जसं आपण बेकरीहून केक आणल्यानंतर असते डिझाईन तशी पाडून घेत आहे. तुमच्याकडे जर नसतील तर आवश्यकता नाही, असाच ठेवला तरी पण चालते. ही डिझाईन देताना हात अगदी हलका ठेवायचा. थोडं जरी जास्त प्रेस झालं तर आतली पूर्ण क्रीम निघून येते, त्यामुळे हात अगदी हलका ठेवून हे डिझाईन करून घ्यायची. त्यानंतर परत थोडी फिनिशिंग देऊन घ्यायची आपल्याला. हे करताना अगदी पटपट करायचं, कारण उन्हाळा असते, उन्हाळ्यामध्ये जास्त वेळ क्रीम बाहेर राहत नाही. तुम्ही जितका जास्त वेळ केक फिनिशिंगला लावसाल तितका तुमची क्रीम पातळ होत जाते, त्यामुळे ह्या स्टेप अगदी फास्ट करायच्या असतात.
त्यानंतर तुमचा केक थोडा फिनिशिंग व्यवस्थितशीर झालेली नसली तर असं चॉकलेट घ्यायचं आणि चॉकलेट पूर्ण छोट्या खिसणीने खिसून घ्यायचं. बघू शकता मी तुम्हाला दाखवते. प्लेट घेऊन एक खिसणी घ्यायची आणि त्याच्यावर चॉकलेट पूर्ण खिसून घ्यायचं. याने काय होतं की थोडी फिनिशिंग इकडे तिकडे झालेली थोडी कव्हर होऊन जाते आणि केक सुद्धा छान दिसते दिसायला. हे माझ्याकडे डार्क कंपाऊंड आहे, तुमच्याकडे व्हाईट कंपाऊंड असलं तर ते पण यूज केलं तरी पण चालते. फक्त याने आपला केक अगदी पूर्ण कव्हर होऊन जाते आणि बेकरी सारखा सुद्धा केक दिसते. त्यामुळे हे केलं तर छानच, नाही केलं तरी पण चालते. आणि हा जेव्हा चॉकलेट तुम्ही केकला लावसाल तेव्हा हाताने लावायचं नाही, तर स्क्रॅपरने किंवा पेपरने तुमच्याकडे जे असलं अवेलेबल त्याने लावून घ्या. कारण हाताने जर लावायला गेला तर चॉकलेट पूर्ण हाताला चिपकून येते आणि त्याचे गोळे सुद्धा होतात. त्यामुळे याला हाताने लावायचंच नाही, स्क्रॅपरने किंवा पेपरने किंवा पुष्ट्याने जरी लावलं तरी पण चालते. पूर्ण चॉकलेट मी केकवर फैलवून घेत आहे. चॉकलेट लावल्याच्याने आपली फिनिशिंग थोडी खराब जरी झाली तरी चॉकलेट कव्हर करून घेते. याच्या जागी तुम्ही चॉकलेट सॉस जरी वरतून टाकला तरी पण चालते. पूर्ण स्प्रेड करून घ्यायचा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण केक मी चॉकलेटने कव्हर करून घेतला. तुमच्या केकची जर फिनिशिंग छान झाली असेल तर केकला नाही कोट केलं तरी चालते. हे माझा ऑर्डरचा केक होता आणि त्यांची रिक्वेस्ट होती की चॉकलेटनी कव्हर करून पाहिजे, म्हणून मी हा चॉकलेटने पूर्ण कव्हर करून घेतला. त्यानंतर अशा प्रकारचं नोजल घ्यायचं आणि पायपिंग बॅगमध्ये नोजल अगदी टाकून घ्यायचं आणि नंतरच त्यामध्ये क्रीम टाकायची. क्रीम फ्रीजमध्ये ठेवल्याच्याने क्रीम पातळसुद्धा होत नाही आणि आपल्याला थोडा वेळ जरी लागला तरी क्रीम आपल्याला जशी पाहिजे तशीच राहते. त्यामुळे कधी पण यूज करताना क्रीम फ्रीजमध्ये ठेवूनच यूज करायची. क्रीम फेटायला आपल्याला बीटर मशीनच लागते. क्रीम ही चम्मचने किंवा रईने, विसने कशानेच फेटल्या जात नाही. क्रीम ही बीटर मशीननेच फेटल्या जाते. त्यामुळे क्रीम फेटण्यासाठी, केक बनवण्यासाठी तुम्हाला बीटर मशीन अगदी आवश्यक आहे.
त्यानंतर चॉकलेट हाताने थोडं साईडनं करून त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यावर डिझाईन करायची. तुम्ही जर हे चॉकलेटवर डिझाईन केली तर ते डिझाईन अलगद निघून येते, त्यामुळे थोडी हाताने साईडनं करून नंतर डिझाईन करायची. तुम्ही दुसरी सुद्धा डिझाईन करू शकता. एका नोजलनी दोन तीन डिझाईन तयार होतात.
मी यूट्यूबला केकच्या डिझाईनचे थोडे दोन तीन व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तर तुम्ही ते ब जाऊन बघू शकता.
त्यानंतर पूर्ण डिझाईन मी इथे कव्हर करून घेतली. हा केक आपला तीन दिवस आरामशीर राहते. डिझाईन तुम्ही तुमच्या मनाने दुसरी सुद्धा टाकू शकता. फक्त चॉकलेटवर चॉकलेट थोडं साईडनं करून घ्यावं लागते. त्यानंतर मी इथे जल यूज करत आहे, न्यूट्रल जल. इथं हा एक के जीचा बॉक्स आहे. इथं याच्यामध्ये छोटा सुद्धा बॉक्स भेटते, तो घ्यायचा. ऑप्शनल आहे, टाकलं तरी चालते, नाही टाकलं तरी पण चालते, तसाच ठेवला तरी चालते केक. तुमच्याकडे चेरी असेल तर तुम्ही चेरी टा लावली तरी पण चालते. थोडं न्यूट्रल जेल घेतलं एक चम्मच आणि रेड कलरचा फूड कलर घेतला. हे केकचेच कलर भेटतात असेच. त्यानंतर मिक्स करायचं, पाण्याचं यूज करायचं नाही आपल्याला. जर केकवर पूर्ण स्प्राईट करायचं असेल तरच आपल्याला यामध्ये पाणी टाकावं लागते, नाहीतर आवश्यकता नाही. त्यानंतर अगदी बेकरीवर जसं रेड कलरची चेरीसारखी दिसते तसंच हे आपल्याला टाकून घ्यायचं. आपल्याला वाटते ते चेरीच आहे, पण चेरी नसते, ते न्यूट्रल जेल असते. पण आपण जर घरी बनवत असेल तर तुम्ही चेरी लावले तरी चालते याच्यावर. आणि दिसायला अगदी छान दिसते म्हणून लावून घ्यायचे. हा फायनल लुक केकचा तुम्ही बघू शकता. कसा वाटला आजचा केक आणि केकची पूर्ण डिटेल रेसिपी कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. नेक्स्ट तुम्हाला कोणत्या फ्लेवरचा केक बघायला आवडेल हे कमेंट करून नक्की सांगा आणि भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.